या पुढच्या पिढीचं भवितव्य आपल्याला अंधारमय करायचं नाही. आपले लेकरं शिकले पाहिजेत, मोठे झाले पाहिजेत. त्या विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपल्याला अधिकार, परंतु त्या अधिकारावर कुणीतरी गदा आणण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न केला जातोय आणि ते करतायत. परंतु हा चेंडू आता सरकारच्या कोर्टात नसून केंद्र सरकारच्या कोर्टात जवळपास गेल्या जमा आहे कुमार साहेब. त्यामुळे आपण आता जागृत राहायला पाहिजे. प्रत्येक जातीतून एक, प्रत्येक समाजातून एक कार्यकर्ता या चळवळीला जीवन ठेवण्यासाठी पुढे आला पाहिजे. ताई, प्रत्येकाला व्यवसाय आहे, प्रत्येकाला संसार आहे. आज ताई माझ्या इथं आल्यात, खरोखर घरातलं काम ठेवून इथं आलात. ताई, तुम्हाला समाजाबद्दल तळमळ वाटली असेल, आपण इथं जायला पाहिजे असंही वाटलं असलं पाहिजे. जोपर्यंत सामाजिक मन तुमचं करपून जाणार नाही तोपर्यंत त्याची झळ कळून येणार नाही. यासाठी आपण आपण आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. मान सन्मान अपमान अशा गोष्टी घडतात, परंतु त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपण समाज म्हणून एकत्रित कुठं आलं पाहिजे याविषयी प्रामाणिक प्रत्येकानं जर प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं आपण कुठेही मागे राहणार नाही. जिसकी संख्या भारी उसकी सत्ता में भागीदारी. आपण संख्येनं मोठे असून फायदा नाही. आपण एक संघ नाही, एकत्रित नाही, म्हणून ओबीसी आज विखळले विखुरलेल्या परिस्थितीमध्ये आपल्याला दिसतोय. तो ओबीसी आपण कुठलीही संघटना असो, ओबीसीचा जर बॅनर असेल फाले साहेब तर त्या ठिकाणी जोडलं जायला पाहिजे. ते नेतृत्व अतिशय प्रामाणिकपणे काम करत असलेले नेतृत्व आहे. फाले साहेबांना मी जवळून ओळखतोय. फाले साहेबाचा मी कुटुंबाचा सदस्य आहे. त्यांच्या आईची आणि त्यांच्या मंडळीशी मी बोलताना फाले साहेबांची चळवळ तळमळ मी जवळून पाहिलेली आहे. या राष्ट्रीय धनगर समाजाचे जे राष्ट्रीय नेते आहेत महादेवरावजी जानकर साहेब यांच्या घरी मुक्कामी असतात. जानकर साहेबाला सगळ्या गोष्टी त्यांच्या पद्धतीने पुरवण्याचं काम देखील फाले कुटुंब करत असतं. नेते मोठे करणारी माणसं आपले आपले माणसं आता मोठे करायची वेळ आलेली आहे. ज्या नेत्यांना मोठं केलं आपण आपण आपल्या माणसाला कुठेतरी मोठं केलं पाहिजे हा विचार प्रत्येकानं मनात ठेवला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं पुढे जाईल. गेल्या अनेक वर्ष मी अंबाजोगाई शहरामध्ये ओबीसी हक्क परिषद दिल्ली या संघटनेचं काम पाहतोय. त्याही अगोदर सत्यशोधक ओबीसी परिषद ही स्वर्गीय हनुमंत काका उपरे साहेबांची संघटना होती. फुले शाहू आंबेडकरांचे विचार आत्मसात करून प्रामाणिकपणे आपण आपल्या समाजाचं काम करावं, छोट्या मोठ्या वंचित समाजाचं काम करावं. आपण वंचित आहोत. आता वंचितला आपण संचित करायचं तर कुठल्या रूपात करायचं तर ओबीसीच्या रूपात आपल्याला संचित करायचंय. आपण सगळेच वंचित आहे.
कुंभार साहेब, आपण वंचित आहोत का नाही? मी आंबेडकर साहेबांच्या देखील कार्यक्रमामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्यासोबत कार्यक्रम केले. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्यासोबत ओबीसीची व्यथा तिथेही मांडण्याचा प्रयत्न केला. मी पक्ष म्हणून कुण्या पक्षाच्या व्यासपीठावर न जाता एक ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून बऱ्याच ठिकाणी जातोय. मला कुठल्याही पक्षाचं देणे घेणं नाही. माझ्या समाजाला जो गृहीत धरील तो पक्ष आपला, माझ्या समाजाला जो गृहीत धरील तो नेता आपला, माझ्या समाजाला जो नगरसेवक मला गृहीत धरील, माझ्या एक घराला लक्ष ठेवील, माझ्या घराचं संरक्षण करील तो नगरसेवक माझा, तो मोठ्या पक्षाचा आहे, मला काही देणे घेणं नाही. माझ्या एका कुटुंबाचं, एका घराचं, एका माझ्या बांधवाच्या घराचं संरक्षण जो कोणी करेल त्या पक्षाचा आपण विचार करू, त्या नेत्याचा आपण विचार करू. जे नेते आपल्याला गृहीत धरतील त्या नेत्याच्या विचाराच्या सोबत आपण राहू. जे गृहीत धरणार नाहीत त्यांच्याशिवाय देखील आपले माणसं वेगवेगळ्या पक्षात सक्षमपणे कसे उभारले जातील यासाठी प्रत्येक आपल्या घटकातला समाज बांधव वेगवेगळ्या पक्षात असणं गरजेचं आहे. जिथेही जाय त्या पक्षात आपले माणसं असले पाहिजेत. मी अमक्याच पक्षात राहील, तमक्या पक्षात राहील हा विषय डोक्यातून काढू नका. कुठेही जा, सत्तेच्या जवळ जा, सत्तेत गेल्यानंतर आपल्या समाजाचा उद्धार कसा करता येईल, आपल्या समाजाचं मागासलेपण दूर कसं करता येईल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. स्वकुटुंबाबरोबर समाजाला सुद्धा कुटुंब म्हणून तुम्ही गृहीत धरा. जोपर्यंत तुम्ही कुटुंबाला, परिवार, समाजाला कुटुंब गृहीत धरणार नाही तोपर्यंत समाजाचं काम करण्यास लायकी देखील तुमची राहणार नाही. समाजाचं काम करायचं असेल समाजाशी तळमळ ठेवा, समाजाशी प्रामाणिकपणा ठेवा, समाजाशी कटिबद्ध राहा, तर समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. परंतु समाज समाजापुरतं काम आणि कार्यक्रमापुरता समाज दिसतो. गाडी घोड्या करून येतात, तेवढ्याच वेळापुरते येतात, पण इरीवारी अक्षरशः ताई कुणीही येत नाही. ही व्यथा आहे. मी छोट्या छोट्या मिटिंग घेतोय.